IIT, JEE, NEET किंवा MHT CET यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर 30 सिंधू संचलित सुपर 30 करिअर इन्स्टिट्यूट सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
बोला.
कोल्हापूर महापालिकेचा तथाकथित पशुवैद्यकीय अधिकारी, जनावरांचा डॉक्टर यानं महापालिकेतलं जे टोळक्यांचं अधिकाऱ्यांचं एक टोळका आहे, त्या अधिकाऱ्यांना घेऊन हा पशुवैद्यकीय डॉक्टर असताना सहाय्यक आयुक्त क्रमांक 2चा 14 म्हणजे 14 विभागांचा यानं चार्ज घेतलेला होता बेकायदेशीर. हा पशुवैद्यकीय जनावरांचा डॉक्टर भ्रष्टाचारी विजय पाटील हे टेक्निकल पद आहे, प्रशासकीय पद नाही. याबाबत कोल्हापूर महापालिकेच्या प्रशासक बलकवडे मॅडम यांना मी 5/3/2024ला एक तक्रार दिलेली होती की कोल्हापूर शहरामध्ये भटक्या आणि मोकाट कुत्र्यानं एका तरुण मुलीचा, सृष्टी सुनील शिंदे 21 वर्षीय मुलगीचा त्या भटक्या कुत्र्यामुळं चावा घेतल्यामुळं मृत्यू झालेला होता रॅबीजमुळं. आणि विजय पाटील हा 2008पासून लागल्यापासून कोल्हापूर शहरातल्या एकाही कुत्र्याचं निर्बीजीकरण केलेलं नाही, भटके आणि मोकाट कुत्री जी आहेत जखमी आहेत त्यांचं ऑपरेशन केलेलं नाही. हा वेगवेगळ्या ठिकाणी घुसखोरी करून आपली जी मूळ नेमणूक आहे ती बाजूला ठेवून यानं गाडीचा वापर, कोल्हापूर महापालिकेच्या पगाराचा त्याच्यावर कोट्यावधी रुपयाचा खर्च झालेला आहे. 2008पासून ते आजच्या तारखेपर्यंत त्यानं कुठलीही निर्बीजीकरण केलेलं नाही, भटक्या कुत्र्यावर उपचार केलेला नाही. त्याचबरोबर ज्या डॉक्टरांनी निर्बीजीकरण केलेलं आहे त्या डॉक्टरांच्यावर देखील जवळजवळ 50-60 लाख रुपयाचा खर्च झालेला आहे. हा सगळा खर्च कमीत कमी 2 कोटी रुपये होणार आहे. यानं जे वेतनवाढ घेतलेले आहेत बेकायदेशीर, असे 2 कोटी रुपये त्याच्यावर ताबडतोब वसूल करावे, त्याला निलंबित करावं, त्याच्यावर फौजदारी दाखल करावी आणि ह्या जनावराच्या डॉक्टरनं बेकायदेशीर ह्या कोल्हापूर महापालिकेची लूट केलेली आहे. ह्याच्या ह्या कृत्यामुळं या भटकी कुत्रे निर्बीजीकरण केल्यामुळं संख्या वाढलेली आहे. बलकवडे मॅडमनी यापूर्वी देखील त्यांच्यावर कारवाईचा प्रस्ताव करून चार्ज घेतलेले होते, काढून घेतलेले, परत आणि त्यांना फसवणूक करून परत चार्ज घेतले होते. आत्ता माननीय कोल्हापूर महापालिकेच्या कर्तव्यदक्ष प्रशासक के मंजुलक्ष्मी मॅडम यांनी तो चार्ज काढून घेतलेला आहे, त्यांचं खरोखर अभिनंदन आहे. पण शहरामध्ये निर्बीजीकरण न करता कुत्र्यांची संख्या वाढलेली आहे, त्यामुळं त्याला जबाबदार विजय पाटीलला जबाबदार धरण्यात यावं आणि ही भटकी सर्व कुत्री ही जंगलात नेऊन सोडवावी आणि कोल्हापूर शहरवासियांचा जीव वाचवावा असं या ठिकाणी मी सांगतो.